नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात थोडक्यात अंदाज देणार आहे काल आपण महाराष्ट्राच्या संपूर्ण भागावर जे ढगांचं आच्छादन तयार झालेलं बघितलं त्याचा प्रभाव आता कमी झाला आहे याचा अर्थ आता आषाढ महिन्यासारखं किंवा जुलै महिन्यामध्ये जे काही वातावरण झडीच्या स्वरूपात तयार होतं ते आता महाराष्ट्रात फार तयार होणार नाही जरी झालं तरी देखील ते काही काळासाठी असेल यापुढचे पाऊस हे कमी कालावधीसाठी मात्र कमी वेळेत जास्त प्रमाणात पडण्याची शक्यता राहणार आहे त्यामुळे आता एकूणच वातावरण बदलते अरबी समुद्रात अजूनही पावसाचं अनुकूल वातावरण असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरील वातावरणावर परिणाम होणार आहे आज मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिमी भाग संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून पर्जने प्रदेशात आज पावसाची शक्यता आहे जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे कोकणातही हलक्या श्री होऊ शकतात मात्र तुलनेत एकवीस तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढेल विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं सर्वत्र पावसास अनुकूलवातून राहणार रा आहे थोड्याफार फरकणी तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला राहील म्हणजे बावीस तारखेलाही सर्व दूर महाराष्ट्रात ढगांचा छदन असणार आहे ज्या ज्या ठिकाणी अनुकूलता निर्माण होईल त्या ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे मात्र हवामानात एक बदल महत्वाचा दिसतोय तो म्हणजे अरबी समुद्राबरोबरच बंगालच्या उपस्थसागरात पूर्वेला देखील एक कमी दाबाचे क्षेत्र विकसित होणं अपेक्षित आहे तेवीस तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण थोडं उत्तरेला सरकणं अपेक्षित आहे महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण तेवीस तारखेला राहणार आहे अरबी समुद्रातील कमी दाबाचा प्रभाव काही अंशाने दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात पडण्याची शक्यता आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला देखील एक पावसाळी क्षेत्र विकसित होत आहे त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस चोवीस तारखेला मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे संपूर्ण कोकण उत्तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातमध्ये देखील किंवा विदर्भात देखील पावसाचं प्रमाण पंचवीस तारखेला मोठ्या प्रमाणात राहील त्यामुळे पाऊस लगेचच उघडेल अशी परिस्थिती नाही एक कमी दाबाचं क्षेत्र जे मध्य भारतावरून पुढे सरकतं आहे त्याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यात पडण्याची शक्यता आहे कोकणात पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे एकूणच मोठे पाऊस या भागामध्ये सव्वीस तारखेला होऊ शकतात मात्र सत्तावीस तारखेपासून थोडं दोन तीन दिवसासाठी पाऊस सुट्टी घेईल आणि नव्याने बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होऊन त्याचा प्रभाव महाराष्ट्रात पडण्याकरता एक सप्टेंबर उजळण्याची शक्यता आहे पुढील दहा दिवसातील पावसाचं वातावरण अजून कायम आहे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण अशा सर्व महाराष्ट्रातील विभागांमध्ये अजूनही पाऊस होण्यासाठीचं वातावरण कायम आहे जवळपास हे सव्वीस तारखेपर्यंत राहील सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस तारखेपर्यंत पावसाची विश्रांती असू शकते मात्र पुन्हा एकतीस ते एकच्या च्या दरम्यान बंगालच्या उपसागरातील कमी दाबांमुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल या मॉडेलने महाराष्ट्रात सध्या पावसाची काय स्थिती दाखवली आहे हे आपण धावत्या स्वरूपात बघणार आहोत सांगली सोलापूर कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग अहिल्यानगर बीड नांदेड परभणी अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली वर्धा यवतमाळ जळगाव धुळे नंदुरबार नाशिक या सर्वच विभागात पावसास अनुकूल स्थिती आहे त्यामुळे आज देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पाऊस होईल एकवीस तारखेला देखील संपूर्ण उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसळ्यातून राहील दुपारनंतर याचा प्रभाव रात्री उशिरा संपूर्ण मराठवाड्यात सरकण्याची शक्यता आहे विदर्भापर्यंत त्याचा प्रभाव रात्री उशिरा जाण्याची शक्यता आहे एक चक्राकार स्थिती साधारण बावीस तारखेला गोव्याच्या दरम्यान आकार घेण्याची शक्यता आहे या चक्राकार स्थितीचा महाराष्ट्रातील हवामानावर बावीस तारखेपासून परिणाम होऊन बावीस ते सव्वीस असं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे बावीस तारखेला पाऊस असणार आहे मध्य महाराष्ट्रात पावसात जोर राहील त्यानंतर हा पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातही सरकणार आहे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातही पावसात जोर आहे सर्वच जिल्ह्यांमध्ये हा पाऊस असल्यामुळे आपण जिल्ह्यांची नावं या ठिकाणी घेत नाहीत तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातरून राहणार आहे त्यामुळे तेवीसलाही अतिशय अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे चोवीस तारखेला दक्षिण कोकणामध्ये मुंबईपासून तर अगदी सिंधुदुर्ग गोव्यापर्यंत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे थोडं दक्षिणी पट्ट्यातून चोवीस तारखेला पावसात जोर राहण्याची शक्यता आहे यामध्ये चंद्रपूर गडचिरोली हिंगोली परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड अहिल्यानगर पुणे सातारा या विभागात पावसात जोर राहणार आहे चोवीस तारखेला मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण पंचवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे बरेच मॉडेल हे उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण पंचवीस सव्वीसला वाढण्याचा अंदाज देत आहेत अमरावती अकोला बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागात जळगाव आणि नंदुरबार धुळ्यामध्ये याचा परिणाम होणार आहे त्यामुळे आपण एकूणच बघतो की वातावरणात अतिशय सकारात्मक असं वातावरण राहील मात्र सत्तावीस तारखेपासून हे संपूर्ण वातावरण गुजरातकडे सरकून गेल्यानंतर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होणार आहे नवीन सिस्टम जोपर्यंत बंगालच्या बसकरात तयार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील पाऊस विश्रांती घेणार आहे